सोलापूर जिल्ह्यातील दोन कट्टर राजकीय विरोधक रणजितसिंह नाईक निंबाळकर व रणजितसिंह मोहिते पाटील आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंढरपूर दौऱ्यात एकत्र पाहायला मिळाले. रणजितसिंह मोहिते पाटील यांचे बंधू धैर्यशील मोहिते पाटील यांनी रणजितसिंह निंबाळकर यांचा लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव केला होता. या पराभवानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी रणजितसिंह मोहिते पाटील यांची भाजपमधून हकालपट्टी करण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. मात्र आज देवेंद्र फडणवीस यांच्या पंढरपूर दौऱ्यात मोहिते पाटील व निंबाळकर हे दोन कट्टर राजकीय विरोधक खुर्चीला खुर्ची लावून बसलेले दिसून आले.
मोहम्मद बिन तुगलक यांच्या साम्राज्यामध्ये एक पद्धत सुरू होती, धर्मांतर करून घेणे, मारून मुसलमान करा, ही पद्धत सुरू होती. गोहत्या सुरू होती, देवळं बंद होती, हिंदू धर्मावर अन्याय सुरू होता. प्रचंड हुशार असणारा राजा हा कसा धर्मांतर करून घ्यायचं.
वक्त्यांनाही विनंती करणार आहे की आपण कृपया अ, लवकरात लवकर आपलं म्हणणं या ठिकाणी मांडावं. आदरणीय गोविंदजी नामदेव यांना विनंती करते की आपण थोडक्यात या प्रसंगी आपले विचार मांडावे. यानंतर.